स्त्री तुमच्यासोबत नातेसंबंध बनवू इच्छित असते तेव्हा जास्त वेळा स्त्रिया पुरुषांच्या डोळ्यात डोळे घालून इशाऱ्याने खूप काही सांगून जातात, परंतु पुरुषांना ही गोष्ट समजणे आवश्यक असते. जेव्हा महिला आपल्या केसांशी खेळत असतील तेव्हा पुरुषांना संकेत देण्याचा प्रयत्न करतात की त्या महिला तुमच्यावरती मोहित झाल्या आहेत. जेव्हा स्त्रिया आपले केस मोकळे सोडतात आणि ते नीट करण्याचा प्रयत्न करतात त्यावेळी असे संकेत देण्याचा त्या प्रयत्न करतात की पुरुषांसोबत संबंध प्रस्थापित करण्यासाठी आतुर आहे. तर ज्यावेळी आपले केस सरळ करत असतील त्यावेळी असे नाते नसते की प्रत्येक वेळा ती महिला तुमच्यासोबत
तिचा ॲटिट्यूड असा येतो की ती पण बोलायला उत्सुक आहे, ती तुम्हाला इग्नोर करत नाही, तेव्हा याचा अर्थ असा आहे की ती तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, सगळ्यात म्हण महत्त्वाचं म्हणजे ती स्त्री तुम्हाला इग्नोर करत नाही, ती तिला तुम्ही नक्कीच आवडता. मित्रांनो, ती तुम्हाला जेव्हा पसंत करू लागते, तिला तुम्ही आवडू लागता, तेव्हा ती मुलगी तुम्हाला पाहते, तुमच्याकडे पाहून लाजते, पण तुम्हाला काय बोलायला तुम्ही काय बोलायला गेला की तुम्हाला भाव देत नाही, बघून निघून जाते. सगळ्यांशी बोलते पण तुमच्याशी नाही बोलत, तुम्हाला इग्नोर करते, सगळ्यांना मेसेजचा रिप्लाय देते, तुम्हाला देत नाही. याचा अर्थ आहे की ती तुम्हाला पसंत करत नाही. मित्रांनो, या गोष्टी समजून घ्या. बरेच लोक असे असतात की मुलगी लाजते, मुलगी पाहून हसते, हसली की फसली, तर हे सगळं पिक्चरमध्येच घडतं, रिअल लाईफ अशी नसते. मुलगी ही हसी तो फसी, ह्या सगळ्या जुन्या गोष्टी आहेत. आजकाल मुली नॉर्मली पण कोण काय बोलतं तरी हसतात.
बऱ्याच स्त्रिया आपल्या मानेवरून हात फिरवून जोडीदाराला त्यांच्यासोबत सहवास प्र सहवास करण्याचा संकेत देत असतात. व्यक्तीच्या दुसऱ्या व्यक्तीसोबत गाठीभेटी होत असतात, ही गोष्ट सामान्य आहे. परंतु एखादी स्त्री एखाद्या पुरुषाला मिठी मारून जर स्वतःचे डोळे बंद करून घेत असेल, त्याच्या स्पर्शाने तिचे डोळे आपोआप बंद होत असतील, तर मित्रांनो अशी स्त्री स्वतःला तुमच्या स्वाधीन करू इच्छित आहे. महिला चांगल्या प्रकारे ओळखून असतात की पुरुषांना कुठल्या प्रकारचे संकेत द्यावेत, त्यांच्यासमोर कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत. मित्रांनो, चांगले असते तुम्ही कधी कधी या संकेतांना चुकीचं समजू नका, कारण प्रत्येक महिलेवर हा संकेत लागू होत नाही. असे नाही की हा महिलांच्या इशारे विचारपूर्वक तुम्ही समजून घेणे गरजेचं आहे. मित्रांनो, हे प्रत्येक महिलेवरती लागू होत नाही, म्हणूनच ते तुम्ही त्याची पार्श्वभूमी देखील तपासून घ्यावी. मित्रांनो, तुम्हाला हा माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईक, शेअर आणि सबस्क्राईबने एखाद्याचं आयुष्य नक्कीच बदलू शकतं. तर मित्रांनो, तेवढा सपोर्ट करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.